पंधरा वर्षांपूर्वी संपूर्ण चंद्रपूर शहरात टाकलेल्या जुन्या भूमिगत गटार योजनेचे आज जनविकास सेनेतर्फे प्रतिकात्मक दफनविधी आंदोलन करण्यात आलं जटपुरा गेट जवळील जनार्दन मेडिकल समोर मनपानं खोदलेल्या खड्ड्यामध्ये आज हा दफनविधीचा कार्यक्रम करण्यात आलाय यानंतर दोन मिनिटं मौन पाळून जुन्या भूमिगत गटार योजनेला श्रद्धांजली सुद्धा अर्पण केली आहे भूमिगत गटार योजनेच्या प्रतिकात्मक अंत्यविधीला आका मनपा आयुक्त आकाचा जिल्हा प्रशासन कार्यालय आकाचा आका मंत्रालय असे फलक छातीवरती लावलेले जनविकास सेनेचे कार्य उपस्थित होते प्रतिकात्मक अंत्यविधीच्या वेळी माजी नगरसेवक आणि जनविकास सेनेचे से संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी मनोगतही व्यक्त केले योजनेच्या अनेक चांगल्या वाईट आठवणी असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे पंधरा वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून या शहरामध्ये पाच सात वर्ष खोदकाम करून भूमिगत गटार योजनेचं काम करण्यात आलं होतं आता त्या जुन्या भूमिगत गटार योजनेचं नव्वद टक्के काम झालं आहे असं आम्हाला प्रशासनाकडून सांगण्यात येत होतं पण आता नवीन पाचशे सहा कोटीचा भूमिगत गटार योजनेचं काम सुरू झालेलं आहे आणि जुन्या भूमिगत गटार योजनेचा आम्ही असं समजतो की आता दुखद अंत झालेला आहे आणि आज या योजनेचा दफन विधी आम्ही या ठिकाणी केला आहे चंद्रपूरकरांच्या तर्फे प्रतिकात्मक दफनविधी केलेला आहे या गटार योजनेसोबतच्या आमच्या खूप चांगल्या वाईट आठवणी आहेत चंद्रपूरकरांच्या अनेक चंद्रपूरकरांना जे लहान होते तेव्हा प्रौढ होते तरुण होते म्हातारे होते त्यांना या गटार योजनेच्या खोदकामामुळे मानेचे त्रास झाले मनकेचे त्रास झाले श्वसणाचे आजार झाले त्यांनी मोठा टॅक्स केला आणि नगरपालिकेचे पदाधिकारी अधिकारी यांना मात्र त्याच्यातून चांगला फायदाही झाला प्रत्येकाला दीड दोन टक्के म्हणजे एक कोटी कोणाला दोन कोटी असा लाभ झाला त्यांची कुटुंब या योजनेतून उभी झाली आणि अशा या योजनेचा मनपाचे आका आका जिल्हा मनपा प्रशासनातले आणि चंद्रपूरचे स्थानिक लोकप्रतिनिधी आकाचे आका यांच्या उपस्थितीत आज हा दफनविजी आम्ही ओळखला आहे मी आम्हाला सर्वांना याचं दुःख आहे आणि या जुन्या भूमिगत गटारेनेला शांती लाभो अशी मी प्रार्थना करतो माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे संपूर्ण चंद्रपूरकरांतर्फे जुन्या भूमिगत मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण